नमस्कार, Veg Nonveg तडकामध्ये मी सोनाली आपलं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण अगदी दहा ते पंधरा मिनिटात होणारी मसाला भेंडी बनवतोय. ही भेंडी तुम्ही साईड डिश किंवा टिफिनला सुद्धा देऊ शकता. चवीला एकदम खमंग लागणारी ही मसाला भेंडी कमी साहित्यात आणि एकदम कमी वेळात होते. चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरता Veg Nonveg Tadka या चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारी बेल आयकॉनवरती क्लिक करा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा. भेंडी मसाला बनवण्याकरता इथे मी अर्धा किलो भेंडी घेतलेली आहे. मसाला भेंडी बनवण्याकरता अशा पद्धतीच्या लांबसट आणि कोवळ्या भेंड्या घ्यायच्या, यामुळे भेंडी अगदी लवकर शिजते. ही भेंडी मी डबल पाण्याने स्वच्छ धुवून जाळीवरती ठेवून निथळून घेतलेली आहे. या सर्व भेंड्या आपल्याला स्वच्छ कपड्याने पुसून कोरड्या करून घ्यायच्यात. अशीच ओलसर भेंडी जर कापली तर त्याची भाजी एकदम चिकट होते, त्यामुळे भेंडी स्वच्छ पाण्याने धुवून एका कॉटनच्या कपड्याने अशी पुसून घ्यायची, यामुळे भेंडी अजिबात चिकट होत नाही. तर भेंडी आपल्याला आता कट करून घ्यायची. इथे दाखवल्याप्रमाणे भेंडीच्या टोकाकडचा आणि देठाकडचा दोन्ही भाग काढून घ्यायचा आणि अशा पद्धतीने याला मधोमध कट देऊन घ्यायचा. या भेंडीमध्ये मसाला भरता येईल या पद्धतीचे याला कट देऊन घ्यायचे. ही भेंडी लहान असल्यामुळे पूर्ण भेंडी मी अशीच ठेवली. भेंडी जर थोडीशी मोठी असेल तर या भेंडीचे दोन भाग करून घ्यायचे अशा पद्धतीने आणि या दोन्ही भागांना आपल्याला कट देऊन घ्यायच्यात. तर याच पद्धतीने मी सर्व भेंड्यांना अशा पद्धतीने कापून घेतलंय. या भेंड्यांमध्ये भरण्याकरता आता मसाला बनवून घेऊयात. त्याकरता एक लोखंडी कढई मी गॅसवरती ठेवली आहे. साधारण अर्धी प्लेट शेंगदाणे यामध्ये मी घालून घेतले. जर मुठ्ठीमध्ये मोजले तर दोन मुठ्ठी हे शेंगदाणे आहेत. शेंगदाणा आपल्याला मंद गॅसवरती एकदम खरपूस भाजून घ्यायचे. चार ते पाच मिनिट मंद गॅसवरती आता शेंगदाणे भाजून घेतलेत. हे थंड करून घेऊयात. शेंगदाणे थंड झाल्यावर मिक्सरच्या भांड्यात घालून थोडेसे जाडसर वाटून घेतलेत. आता यामध्ये पाव चमचा हळद, एक चमचा घरगुती साठवणीचा मसाला, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा धने पावडर, चवीनुसार मीठ घालायचं. सर्व साहित्य आता मिक्स करून घ्यायचे. हा मसाला आता खूप कोरडा आहे, त्यामुळे भेंडीमध्ये भरता येणार नाही. त्याकरता एक ते दोन चमचे यामध्ये पाणी घालून घ्यायचं. मसाला फक्त थोडासा ओलसर होईल एवढंच आपल्याला पाणी घालायचं आहे, किंवा तुम्ही याऐवजी तेलसुद्धा घालू शकता. अजून दोन चमचे पाणी मी यामध्ये ॲड केले. तर या पद्धतीचा हा मसाला बनवून घ्यायचा. लगेचच आता हा मसाला आपल्याला भेंडीमध्ये भरून घ्यायचा आहे. तर इथे दाखवल्याप्रमाणे भेंडी कापलेल्या ठिकाणी अंगठा अशा पद्धतीने दाबून धरायचा आणि दुसऱ्या हाताच्या बोटांनी यामध्ये मसाला भरून घ्यायचा. मसाला भरताना एकदम दाबून आणि एकदम घट्ट असा भरून घ्यायचा, म्हणजे तो शिजल्यानंतर बाहेर येत नाही. तर अजून एका भेंडीमध्ये मसाला भरून दाखवते.
जेवढा या भेंडीमध्ये मसाला बसेल तेवढाच यामध्ये मसाला घालून घ्यायचा. भेंडीच्या साईडने जो जास्तीचा एक्स्ट्रा मसाला आहे तो काढून घ्यायचा. थोडीशी भेंडीवरून दाबून घ्यायची. याच पद्धतीने उरलेल्या सर्व भेंड्यांमध्ये मसाला भरून घेतला. मसाला आपला एकदम परफेक्ट झालाय, अजिबात उरलेला नाही. गॅसवरती कढईमध्ये दोन चमचे तेल घालून गरम करून घेतले. त्यात पाव चमचा जिरे घातलेत. जिरे चांगले फुलून द्यायचे. जिरे चांगले फुलल्यावर यामध्ये भरलेली मसाला भेंडी घालायची. नऊ ते दहा लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतल्यात. ह्या आपल्याला तेलात घालायच्या, परंतु मी इथे विसरलेली आहे म्हणून वरून घातल्यात. गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची. आता ही भेंडी आपण हलवून घेऊयात. मसाल्यामध्ये आपण मीठ घातलेलं आहे, परंतु बऱ्याच वेळा ह्या भेंड्या खाताना आळणी लागतात, त्यामुळे अगदीच पाव चमचा मीठ यावरती घालून घ्यायचं. असं थोडंसं मीठ वरतून घातल्यामुळे भेंडी अगदी पटकन शिजते आणि चवीला देखील आळणी लागत नाही. भेंडी आपल्याला मध्यम टू लो गॅसच्या फ्लेमवरती एक नऊ ते दहा मिनिट शिजवून घ्यायची. अधूनमधून भेंडी दोन ते तीन मिनिटांनी हलवून घ्यायची, म्हणजे ती खाली करपणार नाही. तर साधारण पाच मिनिट झालेले आहेत. ही भेंडी आपली अर्धवट शिजलेली आहे. अजून चार ते पाच मिनिटांनी ही भेंडी तुम्हाला मी दाखवते. सुरुवातीपासून ते आत्तापर्यंत आपण नऊ ते दहा मिनिट ही भेंडी शिजवून घेतली. तर तुम्ही पाहू शकता भेंडी आपली मस्त शिजलेली आहे. पुन्हा एकदा भेंडी आपल्याला हलवून घ्यायची. तुम्ही पाहू शकता एकदम कोरडी देखील झालेली नाही. मसाला अगदी भेंडीला व्यवस्थित लागलेला आहे. भेंडीमध्ये भरलेला मसाला देखील बाहेर आलेला नाही. अशा पद्धतीने तुम्ही मसाला भेंडी नक्कीच बनवून पहा. एकदम झटपट दहा ते पंधरा मिनिटातच ही भरलेली भेंडी आपल्याला बनवता येते. तुम्हाला जर रोजच्या जेवणातील इतर रेसिपी पाहायच्या असतील तर चॅनलवरती जाऊन प्लेलिस्ट चेक करा. प्लेलिस्टमधील रोजच्या जेवणातील भाज्या यावरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला सर्व रेसिपीज पाहायला मिळतील. तर परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.